नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत शहरातील वैष्णवी ट्रेडर्स या पॅकिंग मटेरियलच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना मंगळवारी दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास घडली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज होत असून आगीत लाखोंचा माल खाक झाला आहे. अग्निशामक दलाच्या बंबाच्या सहा फेऱ्या करून शर्थीच्या प्रयत्नांनी आगीवर नियंत्रण मिळवले. याबाबत अधिक माहिती अशी की पिंपळगाव शहरातील मुंबई आग्रा महामार्गालगत शहा पेट्रोल पंपा शेजारी पत्र्याच्या गाळ्यात असलेल्या वैष्णवी ट्रेडर्स या पॅकिंग मटेरियलच्या दुकानात सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास आग लागल्याची प्राथमिक माहिती अग्निशमक विभागास मिळाली. त्यानुसार अग्निशामक दलाने पथकाने तात्काळ घटनास्थळी दाखल होत तासभर शर्थीचे प्रयत्न करत बंबाच्या सहा फेऱ्यांच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवले. या आगीत दुकान चालक योगेश मधुकर खानकरी यांच्या दुकानातील टॉमॅटो, द्राक्षेसाठी लागणारे पॅकिंग मटेरियल खाक झाल्याने लाखोंचे नुकसान झाले आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, माजी सरपंच भास्कर बनकर, गणेश बनकर आदींनी घटनास्थळी भेट देऊन आढावा घेतला. तर पिंपळगाव नग नगर परिषद अग्निशमक दलाचे विभाग प्रमुख अभिजित काशीद, विनय गवांदे, सुनील आहिरे, विकी विधाते, वसंत काळे, बशीर शेख, राकेश देशमुख, वैभव आंबेकर, तेजस कुराडे, दत्तात्रय सावकार, गणेश करवंदे आदींच्या पथकाने आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. AKP NEWSसाठी अनवर खान पठाण, नाशिक.